नमस्कार, आज आपण स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट स्पेशल तिरंगा मिठाईची रेसिपी पाहूया. तर ती मिठाईसाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, जो बाजारात आपल्याला सुखा ना ओला नारळ असतो तो वाळवलेला असतो, नारळाचा बुरा बुरादा म्हणतात त्याला, ते घेतलेलं एक वाटी. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. बाइंडिंगसाठी तुम्ही तू दूध घेऊ शकता दोन चमचे किंवा एक चमचा. मी माझ्याकडे मिल्क मेड आहे ते मी एक चमचा टाकणार आहे. आणि कलरसाठी रंगासाठी दोन हिरवा आणि पिवळा, जो ऑरेंज कलर आणि हिरवा कलर असे दोन कलर रंग. ही मिठाई आपल्याला गॅस न पेटवता असे अशी बनवून घ्यायची. तर एका बाउलमध्ये नारळाचा चुरा काढून घ्यायचा आहे, पिठी साखर घालून घ्यायची, मिल्क पावडर घालून घ्यायची. आधी हे मिश्रण असंच मिक्स करून घ्यायचंय आणि मग त्याच्यासाठी बाइंडिंगसाठी थोडंसं कंडेन्स मिल्क किंवा दूध, आणि दूध ही रूम टेम्परेचरला असलेलं किंवा फ्रीज मधलं घालायचंय, गरम दूध घालायचं नाहीये. आता एक चमचा हे मिल्क मेड घालून घ्यायचंय आणि ह्याला मिक्स करून घ्यायचंय. अशा प्रकारे त्याचा घट्टसर गोळा होईपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे मळून घ्यायचं, ते नरम होईपर्यंत असं मळत राहायचंय. पूर्ण साखर त्याची विरघळून गेली पाहिजे, पिठी साखर, आणि त्याचा असा डो तयार होईपर्यंत असं मळून घ्यायचंय. बघा मस्त असा त्याचा असा एक गोळा तयार झाला. आता ह्याचे तीन पार्ट करून घ्यायचे, असं मळून घेऊन ह्याचे बघा आता त्याचे तीन पार्ट करून घ्यायचे. आता एकामध्ये हिरवा कलर घालून घ्यायचा, हिरवा रंग एक ड्रॉप, आणि एकामध्ये केशरी रंग म्हणजे पिवळा रंग, जेल कलर आहे, जेल रंग आहे हा. सर्वप्रथम आता हिरवा वाला मिक्स करून घेऊया.
वाटला तर तुम्हाला कमी वाटला तर थोडासा अजून घालू शकता. आता तिन्ही रंगाचे गोळे तयार झालेले आहेत. हिरवा आहे, केशरी आहे आणि सफेद आहे. तर सफेद मध्ये काय रंग घातलेला नाही माहित, तुम्हाला रंग घालायचा असेल सफेद तर घालू शकता आणि असाही तो सफेदच दिसतो. आणि ह्यामध्ये आता प्रत्येक गोळा वेगवेगळ्या त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत, कारण नाहीतर एक दुसऱ्याचा कलर एक दुसऱ्याला लागला जातो, म्हणून प्रत्येक वेगवेगळे करून गोळे ठेवायचे. आता मी सर्वप्रथम येलो केशरी कलरचा मी त्याचे बॉल बनवून घेते. तर याचे छोटे छोटे असे बॉल बनवते आधी, बघा अशा प्रकारे असे. आणि बॉल बनवताना एकाच साईजचे बनवायचे, अशा प्रकारे एकाच साईजचे मी आता सगळे बनवून घेते. तीन प्रकारचे गोळे मी बनवून दिलेत घेतलेत, सात सात गोळे बनवलेत. आणि तुम्ही ही मिठाई अशीही खाऊ शकता, नाही फूड कलर घातला तरी काही हरकत नाही, पण स्वतंत्रता दिन विशेष आहे म्हणून मी रंग घालून त्याची तिरंगा मिठाई बनवत आहे. आता मी सर्वप्रथम एक मोदकच्या साच्यामध्ये घालून करून घेते. बघा, एक पहिला ऑरेंज कलर घालून घ्यायचंय, ऑरेंज रंग, आणि असा थोडासा असा प्रेस करून घ्यायचंय. तिरंगा थोडासा दिसला पाहिजे म्हणून अशा प्रकारे दाबून घ्यायचे. तर सफेद घालून घेते, तोही असा व्यवस्थित असा दाबून घेते. तिरंगा मोदक करून घेऊया आणि हिरवा घेते. बघा तिरंगा असा मोदक तयार झालेला आहे. आता आता आपण दुसरा बनवून घेऊया. मस्त एक दोन तीन असे रंगाने हे मोदक तयार आहे. बघा आता अशा प्रकारे मी सगळे बनवून बघा मस्त असे मोदकच्या शेपमध्ये तिरंगा स्वीट आपलं तयार आहे. मस्त असं बघा स्वतंत्रता दिन स्पेशल तिरंगा मिठाई. कोणताही गॅस वगैरे न लावता ही पाच मिनिटात तयार होणारी मिठाई मी बनवलेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आणि अशी ही मिठाई बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.